आगामी विधानसभा निवडणूक ही मोठ्या प्रतिष्ठेची झालेली आहे. प्रत्येक पक्षातील उमेदवार हा कशा प्रकारे जिंकेल याची तयारी पक्षश्रेष्ठी करत आहे. नुकताच जर पाहायला गेलं तर अनेक अशी उमेदवार आहेत ज्यांनी स्वयंघोषित या विधानसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारी घोषित केली आहे. त्यानुसार त्यांनी अपक्ष म्हणून आपल्या प्रचाराला सुरुवात सुद्धा केली आहे. यामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणजे आपण पाहतोय मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी सुद्धा विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू केली आहे. यांनी सुद्धा आपण आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार त्यांनी प्रचाराचा नारळ सुद्धा फोडला होता. मुंबईतील Versova Vidhan Sabha मतदारसंघातून संजय पांडे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यानुसार त्यांनी आपली इच्छा सुद्धा व्यक्त केली होती आणि त्यांनी प्रचाराचा नारळ सुद्धा फोडला आहे, प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र ते नेमक्या कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार याच्या चर्चा होत्या. मात्र असं असलं तरी सध्या एक महत्त्वाची बातमी समोर आली ती म्हणजे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे हे Congress मधून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते. आज हे मुंबईचे आपण पाहतोय माजी पोलीस आयुक्त संजय पांडे हे वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली Congress मध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. या संदर्भातील माहिती Congress चे प्रवक्ते सचिन सावंत यांनी दिलेली आहे. या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यानुसार आपण पाहतोय की Congress ची बैठक पार पडणार आहे. याचवेळी मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे Congress मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीत आज दुपारी 4 वाजताच्या सुमारास Congress मध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. दरम्यान या संदर्भामध्ये सचिन सावंत यांनी सोशल मीडियावरती एक्सच्या माध्यमातून माहिती सुद्धा दिली आहे. दरम्यान सचिन सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार आपण पाहतोय मुंबईचे माजी पोलीस आयुक्त हे आता Congress मध्ये प्रवेश करणार आहेत. तर संजय पांडे यांच्याबाबत आपण माहिती जाणून घेतली तर संजय पांडे हे 1986च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. IIT Congress मधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. दरम्यान मुंबईचे माजी पोलीस आयुक्त राहिलेले हे पांडे यांची कारकीर्द ही वादग्रस्त ठरलेली आहे, कारण त्यांना फोन टॅपिंग प्रकरणात अटकसुद्धा करण्यात आली होती. दरम्यान फोन टॅपिंग प्रकरणामुळे पांडे हे चांगलेच चर्चेत राहिले होते. संजय पांडे यांच्या कंपनीने जवळपास 8 वर्ष नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या कर्मचाऱ्यांचे फोन बेकायदेशीरपणे टॅप केल्याची माहिती CBIला मिळाली होती, ज्यानंतर ते वादात सापडले. या प्रकरणी संजय पांडे यांना अटक करण्यात आली होती, ज्यानंतर त्यांना दिल्ली उच्च न्यायालयाने 2022मध्ये जामीनसुद्धा मंजूर केला होता. संजय पांडे यांची कारकीर्द जर आपण पाहिली तर ती वादग्रस्त ठरली आहे आणि या सगळ्यानंतरच आपण पाहतोय की एकंदरीत आता वादग्रस्त ठरलेल्या या संजय पांडे यांना Congress कडून एकंदरीत Versova Vidhan Sabha निवडणुकीसाठी उमेदवारी दिली जाणार आहे. त्यामुळे ज्या प्रकारे कारकीर्द वादग्रस्त ठरली, दुसरीकडे आपण पाहतोय की जे सत्ताधारी आहेत एकंदरीत यांना सुद्धा संजय पांडे यांच्या Congress ने दिलेल्या उमेदवारीवरून टीका करण्यासाठी चांगलाच आपण पाहतोय मुद्दा भेटलेला सुद्धा आहे. त्यामुळे आता कुठेतरी संजय पांडे हे Congress मध्ये प्रवेश करणार असल्यामुळे त्यांच्यावरती म्हणजेच Congress वरती Congress च्या विरोधकांकडून टीकासुद्धा व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. एकंदरीत संजय पांडे यांना झालेली अटक पाहता ज्या प्रकारे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी गुन्हेगारींना, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये ठेवल्याचा सुद्धा आरोप जो आहे तो त्यावेळेचे विरोधक असलेल्या सध्याचे महायुतीत असलेल्या नेत्यांनी केला होता. मात्र आता आपण पाहतोय Sanjay Pandey हे Congress मध्ये प्रवेश करत असल्यामुळे Congress ला सुद्धा सत्ताधारी असलेल्या महायुतीकडून विरोधकाचा टीकेचा सामना करावा लागत आहे. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com login करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.